मंगळवेढा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. जनतेतून निवड होणाऱ्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून सुप्रिया जगताप तर स्थानिक तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून सुनंदा बबनराव अवताडे यांच्यामध्ये प्रमुख लढत होत आहे. नगराध्यक्ष पदाच्या दोन्ही महिला उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. भाजपच्या विकास कामांच्या जोरावर आपला विजय निश्चित असल्याचा दावा सुप्रिया जगताप यांनी केला आहे. तर स्थानिक तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार सुनंदा अवताडे यांनी आपण 40 वर्ष समाजकारणामध्ये असल्याने मंगळवेढ्याची जनता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि विजय आमच्याच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा होईल असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे.
वाटतंय?
आज मतदान आहे, ही आमची एक परीक्षाच आहे आणि आम्ही परीक्षेत पास होणार हे निश्चितच आहे. का तर सगळे मतदार हे आमचेच आहेत. का तर मी बैठकीत जाते, बैठकीमुळे माझा भरपूर माझा परिचय आहे आणि माझी मुलं, माझे पती यांचा पण सगळे परिचय भरपूर आहे. आणि आम्ही 40 वर्ष झालं समाजसेवाच करत आलेलं आहे आणि माझ्या माहेरचं पण समाजसेवेचं मला लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर पण आमच्या घरातले सगळे समाजसेवेत आहेत आणि मला 40 वर्षानंतर नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली म्हणून मला खूपच आनंद होत आहे. आणि मी संपूर्ण नगराध्यक्षपदाचे हाती घेतल्यानंतर संपूर्ण हे माझं विजनच आहे. पहिल्यापासून लहान मोठी कामं करत घेणार आहे. गटारी, संडास, स्वच्छतागृह आणि बाकीचे रस्ते, कचरा गाडी, घंटागाडी हे सगळं मी त्याचं करणार आहे पहिल्यापासूनच. आणि परत नंतर 2 महिन्यानंतर 1 महिना सगळं ह्याचं नियोजन करणार आहे. आणि कसं प्रभागात आम्ही प्रचार करत असताना तिथं प्रत्येक प्रभागातल्या आम्ही अडचणी त्यांच्या लिहूनच घेतलेल्या आहेत आणि आम्ही त्याच्यापासून जाहीरनामा तयार केलेला आहे. आणि आम्ही तुमचं प्रत्येक काम केल्यानंतरच आम्हाला मतं द्या, नाहीतर पुढच्या पंचवार्षिकला आम्हाला पण देऊ नका आणि विरोधी पार्टी तुमचं मत वाया घालवा म्हटलं. पण तुमची कामं ज्यावेळेस व्यवस्थित होतील तुमचा आमचा विश्वास ठेवा. आम्ही विश्वासाला आम्ही बळी जाणार नाही आणि तुम्ही जे सांगाल ते आम्ही काम करू.
तुम्ही भाजपच्या विरोधात निवडणूक लढवताय, तुमचे पुतणे भाजपचे आमदार आहेत, काय?
ते त्यांच्या पक्षाचं काम करत, आम्ही आमच्या पक्षाचं काम करतो. आम्ही जरी पक्ष विरोधी असले, आमचा विरोध असला तरी पण त्यांनी आम्हालाच मतं देणार आहेत. का तर आमचं फक्त कौटुंबिक संबंध चांगले आहेत, राजकारणापुरतं तेवढा आम्ही विरोध असतो.
60 वर्ष वय आहे तुमचं आणि तुमची एनर्जी एक 20 वर्षाच्या महिलेसारखी आहे. काय ह्याचं गुपित आहे?
ही एनर्जी मला समर्थांनी दिलेली आहे. आत्तापर्यंत माझे सगळे यंग उमेदवार आहेत, पण त्यांनी आम्ही तुम्ही पळता, आम्ही दमले, जरा हळू चला म्हणतात. मी म्हणलं चला भरभर भरभर भिंगरीसारखं पळायचं म्हणलं, असं थांबून चालणार नाही म्हणलं. का तर आपला विजय निश्चितच आहे. तुम्ही जर चांगला प्रचार केला, मी एकासुद्धा उमेदवाराला बसू दिलं नाही. मी सगळ्या उमेदवाराला बरोबर बरोबर घेऊनच कामं केलेली आहेत आणि नगराध्यक्षपदाची पण कामं त्यांना मिळूनच घेऊन करणार आहे.
निकाल उद्याचा काय?
काय का?
उद्याचा निकाल गुलाल.
गुलाल उद्या आपलाच आहे.
हे निश्चित 100% निश्चित आहे.
तुमच्या कुटुंबातील आधी सुद्धा काही जणांनी निवडणूक लढवली होती, यावेळेस मंगळवेढेकर विचार करतील का म्हणजे तुमच्या उमेदवारी?
हो, नक्की 100% करणार आहेत.
ओके.